कर्जत तालुक्यातील पूर्व भाग हिरवागार करणाऱ्या राजनाला कालव्याचे पाणी आपल्याला शेतीसाठी मिळावे अशी मागणी सावळे गावातील शेतकऱ्यांनी केली आहे. बारा वर्षांपूर्वी राजनाला कालव्याचे बांधकाम सुरू झाले आणि त्यानंतर सावळे भागात पाणी येणे बंद झाले आहे. यावर्षी हेदवलीपर्यंत राजनाला कालव्यात पाणी आले आहे आणि त्यामुळे आपल्या शेतीमध्ये देखील दुबार शेती व्हावी अशी मागणी शेतकऱ्यांनी पाटबंधारे विभागाकडे केली आहे.
माझे नाव दीपक बालके आहे आणि माझी इथे भरपूर भात भातशेती आहे. आम्हाला पाण्याचं भरपूर मोठी समस्या आहे. आ, गेली बारा वर्ष झाली आम्हाला पाणी यायचं जमिनीला, ते आता पाणी येतच नाही. आता पाणी येतंय तर थोडंसं येतंय, एकदम दहा दिवस येतं, त्याच्यानंतर पाणीच येत नाही. आम्हाला राबणी वगैरे करायला अ, मिळतच नाहीये. त्याच्यामुळे भरपूरच हाल होतात आमच्या आता जमिनी अ, जमिनीच्या संदर्भात.
पोरं, अरे या जमिनीला पाणी जर आम्हाला आलं असतं तर आम्ही नसती याच्या मागं, आम्ही लावायचो ना. आता निघत आम्हाला जर पाणी नाही तर आम्ही करू काय? पावसाली तर पावसाली पीक नाही भेटत. आता हे उन्हाळी भे- भेटला असता तर काहीतरी करून लावला असता. काय म्हणजे कसं काय जीवन जगवणार आम्ही? आम्हाला या वर्षी नाही आला ना तरी पुढच्या वर्षाला काही करून स- आम्हाला सरकारने पाणी द्यावं अशी आमची इच्छा आहे. पण द्यावा त्याही पाणी. याच्या मागं बारा तेरा वर्षापूर्वी आम्हाला पाणी यायचा, आता पाणी येत नाही. आला असता तर आम्ही लावली असती, तर मग आता आम्हाला या वर्षी नाही दिला पण पुढच्या वर्षाला आम्हाला पाणी द्यावं अशी आमची इच्छा आहे. तर मग बघा तुम्ही तुमचं आमचं दुःख समजून घ्या. आम्हाला हर एक सोयी आमच्या होऊ होऊ शकतील पाणी आला तर. आमची डोरागुरा आहेत, भात शेती आहे, आम्ही अनेक काही करू शकतो, लता कापडा धुवू शकतो. नाहीतर आम्हाला गावातही पाणी नाही. तर तुम्ही काही करा पण आम्हाला या वर्षी नाही पण पुढच्या वर्षाला पाणी द्या.
Karjat Live साठी रामदास माळी, कशेळे.